हा जो राजमा पिकाचा प्लॉट आहे आपला, तो साधारण ह्यांचा एक 1.5 एकर क्षेत्राचा हा राजमा प्लॉट आहे. तर ह्या राजमा प्लॉटला आपण 40 दिवस पूर्ण झालेला आहे. तर फुलाची अवस्था ह्याच्यामध्ये चालू झालेलं आहे. तर 3 फवारणीचं हे नियोजन केलं आहे. तर आता ही फुलाची आणि शेंगाची अवस्था ह्याच्यामध्ये चालू झालेली आहे. तर 3 फवारणीमुळं योग्य प्रकारे फुटवा झालेला आहे. त्याच पद्धतीनं बघा, तर पानाची साईज जर बघितली आपण तर एकदम मोठं पान आहे असं. तर या पद्धतीनं त्यांनी वेळेवर सर्व फवारण्या घेतलेल्या आहे. पानांची लांबी रुंदी चांगली आहे. त्याच पद्धतीनं शेंगा देखील बघा, फुलाची संख्या कशी आहे. तर या पद्धतीनं फुलांची संख्या, वाढ, फुटवा देखील चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. तर सुरुवातीला आपण ह्याला 3 फवारण्या दिलेल्या आहेत, योग्य प्रकारे व्यवस्थापन केलं आहे. तर ह्याच्यामुळे शेतकरी पण समाधानी आहेत. तर देवळाली गावातील जाधवर ह्या शेतकऱ्यांचा हा प्लॉट आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश हाजगुडे, आधुनिक शेती आणि उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपण आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांना उपयोगी पडेल अशी महत्त्वाची माहिती नेहमीच घेऊन येत राहत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपण राजम्याच्या शेतामध्ये उभा आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजमा पिकाविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. आणि राजमा पीक जर तुम्ही लागवड केलेली असेल किंवा लागवड करणार असाल तर अशा काही आयडिया सांगणार आहोत ज्याच्यातून तुमचा आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर कमीत कमी 1-2 क्विंटल उत्पादन असंच वाढणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आज राजम्याविषयी माहिती घेण्यासाठी राजमा पिकामध्ये तज्ज्ञ असलेले कृषी तज्ज्ञ अमरसिंह लोमटे साहेबांकडे आज आपण आलेलो आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की राजमा पीक कसं आहे, त्याची लागवड ते काढणीपर्यंत कसं कसं त्याचं नियोजन करायचं आहे आणि जास्तीत जास्त उत्पादन कसं काढायचं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर, आपला परिचय सांगा आपल्या प्रेक्षकांना.
नमस्कार. माझं नाव आहे अमरसिंह बबनराव लोमटे, राहणार डोकी, तालुका जिल्हा धाराशिव.
सर, आता मला सांगा, भरपूर शेतकरी एक रब्बीला इतर पिकांना पर्याय म्हणून राजमा पिकाची लागवड करत आहे, तर राजमा पिकाविषयी थोडक्यात आम्हाला त्याचं महत्त्व काय ते सांगा.
राजमा हे तसं पाहिलं तर खरीप आणि रब्बी सीझन अशा दोन्ही हंगामात होणारं हे पीक आहे. पण ह्याची प्रामुख्यानं रब्बी हंगामात लागवड केली जाते, कारण हे थंड हवामानात वातावरणात येणारं पीक आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं ह्याचं दिवसेंदिवस लागवड महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे हे एकतर कमी दिवसात येणारं पीक आहे, त्याच पद्धतीनं कमी खर्चात येणारं पीक आहे आणि मार्केट रेट देखील ह्याचा चांगला आहे. ह्याचं डिमांडवरवर मागणी देखील मार्केटमध्ये वाढत चालली आहे. तर कमी दिवसात एक चांगलं उत्पन्न मिळवण्यासाठी, त्याच पद्धतीनं आपलं ह्याच्यापासून चांगलं पैसे मिळवण्यासाठी शेतकरी या पिकाकडे दिवसेंदिवस कल वाढत चालला आहे, शेतकऱ्यांचा ह्या पिकाकडे ओढा वाढत चालला आहे.
हा, थोडक्यात म्हणजे एक हरभरा किंवा इतर पिकांना एकदम चांगला सक्षम पर्याय तयार झाला आहे आणि याच्यातून त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त उत्पन्न शेतकऱ्यांना मिळत आहे.
हो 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 मिळू शकतं.
बरं, याचं लागवड नेमकी चांगलं उत्पादन मिळवण्यासाठी लागवड कधी करावी, याचा कालावधी किती दिवसाचा असतो, याचं वाण कुठले कुठले आहेत, बीज प्रक्रिया काय करावी, पेरणी कशी करावी, याबद्दल थोडं डिटेल सांगा.
तर शेतकरी मित्रांनो, काय भागामध्ये या पिकाला राजमा म्हटलं जातं, काय भागामध्ये पावटा म्हटलं जातं, त्याच पद्धतीनं काय शेतकरी याला घेवडा देखील म्हणतात. तर या पिकाची लागवड करण्यासाठी आपल्याला सुधारित त्याच पद्धतीनं संकरित वाणाची निवड करणं गरजेचं आहे. त्यासाठी विद्यापीठानं विकसित केलेले वाण जसे फुले राजमा आहे, फुले सोयस आहे, त्याच पद्धतीनं वरुण, टांझानिया, ब्राझील वाघा, डायमंड, तर यासारख्या आपल्या वातावरणात सूट होणाऱ्या वाणांची त्याच पद्धतीनं चांगली मागणी असणाऱ्या वाणांची आपल्याला निवड करायची आहे. तर वाणांची निवड केल्यानंतर, बियाण्याची निवड केल्यानंतर आपल्याला जमिनीतील हानिकारक बुरशी तसेच रोगांपासून संरक्षण होण्यासाठी बियाण्याला पेरणी अगोदर आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक तसेच रायझोबियम PSB सारख्या जीवाणू संवर्धकाची तुम्हाला त्या ठिकाणी बीज प्रक्रिया आधी करून घ्यायची आहे. तर बीज प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला त्यानंतर आपल्या पिकाची पेरणी करायची आहे. मग आपण टोकन करू शकतो किंवा पेरणी पद्धतीनं देखील ह्याची लागवड करू शकतो. तर सुरुवातीला आपल्या जमिनीला 1 ते 2 वेळा कुळवाच्या पाळ्या मारून घ्यायच्या आहेत, जमीन भुसभुशीत करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याला एकरी 1 ते 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, त्याच पद्धतीनं NPK grade असणारा खत एखादा जसं 20-20 0-13 12-32-16 आहे, DAP आहे, 10-26-26 आहे. तर आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार तुम्ही 1 ते 1.5 बॅग ह्या खताची घ्यायची आहे. सर्व खत मिक्स करून पाळी आधी आपल्या शेतामध्ये समसमान आपल्याला फेकून टाकायचं आहे. त्यानंतर पाळी मारायची आहे आणि त्यानंतर मग आपल्या ह्या पिकाची पेरणी करायची आहे. तर ट्रॅक्टरच्या सहाय्यानं आपण याची पेरणी करू शकतो. तर बघा, ह्या पिकासाठी बघा सगळ्यात महत्त्वाचं जे महत्त्व जे आहे पिकाचं ते बघा, हलक्या, मध्यम तसेच भारी तिन्ही प्रकारच्या जमिनीत हे पीक घेतलं जातं. तर दुसऱ्या पिकापेक्षा बघा उत्पन्न हे जर साध्या हलक्या जमिनीतसुद्धा 8 क्विंटल, 10 क्विंटल, 12 क्विंटल आपण घेऊ शकतो. तर पेरणी करत असताना आपला बघा फक्त बियाचा बी पेरायचा आहे. सुरुवातीला आपण खत फेकून टाकलेलं आहे.
बरोबर.
मग बी पेरत असताना आपला बघा हलकी तसेच मध्यम जमीन असेल तर 22 ते 25 किलो बियाण्याचा वापर करायचा एकरी. त्याच पद्धतीनं आपली जमीन जर भारी, काळी, खोल, कसदार असेल तर 20 ते 22 किलो बी जरी आपण एकरी पाडलं तरी आपला त्या पद्धतीनं बघा उतार चांगला येऊ शकतो. जेणेकरून बघा आपला मोड राजम्याचं झाड टुचेवर वितीवर आलं पाहिजे.
जेणेकरून त्या झाडाला हवा, सूर्यप्रकाश चांगला भेटणार आहे, फुटवा चांगला होणार आहे आणि फुलकळीची संख्या देखील वाढणार आहे.
वाढणार आहे.
तर आपल्या पाठीमागं हा प्लॉट दिसत आहे, तर थोडी सप्तळ पेरणी ह्याने केलेलं आहे. तर प्रत्येक झाडाची वाढ चांगली झालेली आहे, फुटवा देखील चांगला झालेला आहे, फुलाची संख्या देखील वाढलेली आहे. तर या पद्धतीनं आपल्या ह्या राजमा पिकाची पेरणी करायची आहे.
बरं, आणि पेरणीतलं दोन काकऱ्यामधील अंतर किती ठेवलेलं आहे आपण?
तर पेरणी करताना बघा शेतकरी मित्रांनो, आपली जुनी जी पेर आहे, आपली सध्याची 18 इंचाची पेर आहे, तर दोन वळीमध्ये 18 इंच अंतर ठेवून आपण पेरू शकतो किंवा 20 इंच 22 इंच अंतर ठेवून देखील या पिकाची पेरणी केली तरी चालते.
लागवड केल्यानंतर याचं खत व्यवस्थापन नंतर काय असतं का, ते कसं करावं लागतं, त्याचबरोबर आंतरमशागत नेमकी तर नियंत्रण असेल ह्याबद्दल आम्हाला थोडी डिटेलमध्ये माहिती सांगा.
आता बघा पेरणी झालेली आहे आपली, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जी मुद्दा आहे तो म्हणजे आंतरमशागतीचा. आंतरमशागत केल्यानंतर वाढ फुटवा चांगला होणार आहे. तर त्यासाठी आधी काय करायचं, राजमा उगवल्यानंतर 12 ते 15 दिवसाच्या दरम्यान तुम्हाला टूचभर आल्यानंतर एक सायकलच्या कोळपेनं तुम्ही साधी कोळपणी केली तरी छोट्या चालतंय, तण नियंत्रण होणार आहे. तणनाशक पण आहे त्याला, पण शक्यतो रबीला तणनाशक वापरण्याची याला आवश्यकता नाही. त्यानंतर ह्याला बैलाच्या साहाय्यानं कोळपणी करायची आपलं 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान याला तण नियंत्रणासाठी आपल्याला कोळपणी करायची आहे. किंवा तण जर येत नसेल रानात तर आपण मजुरांच्या साहाय्यानं, लेबरच्या साहाय्यानं खुरपणी निंदणी देखील आपण ह्याला करू शकतो. तर त्या पद्धतीनं तणाचं नियंत्रण आपल्याला करायचं आहे, जेणेकरून आपल्या राजमीची जोमदार वाढ होणार आहे. तर तण नियंत्रण झालं तर त्यानंतर बघा पुढचा जो मुद्दा आहे, तर ह्या राजमा पिकाला थोडा कस खाणारं पीक आहे जमिनीचा, तर ह्याला दोनदा खताचं व्यवस्थापन केलं पाहिजे. तर पेरणी अगोदर आपण खत टाकलेलं आहे, त्याच पद्धतीनं कोळपणीच्या अगोदर देखील ह्याला खत टाकणं गरजेचं आहे, कारण ह्या राजमा पिकाला नत्र जास्त लागतं. तर ह्याच्या मुळावर गाठी तेवढ्या नाहीत, नत्र स्वतःचं नत्र स्वतः तयार करत नाही, त्यामुळे ह्याला बघा युरियाच्या माध्यमातून आपण नत्र देऊ शकतो.
द्यावं
तर कोळपणी करण्याच्या अगोदर आपला एकरी एक बॅग युरिया, त्याच पद्धतीनं एक बॅग 10-26-26 किंवा 9-24-24 हा खताची एक बॅग घ्यायची आहे, दोन्ही बॅग मिक्स करायचा आहे. कोळपणी करण्याच्या अगोदर संपूर्ण शेतामध्ये हा खत आपला समसमान फेकून टाकायचा आहे. त्यानंतर स्प्रिंकलरच्या साहाय्याने एक नॉर्मल आपला पाण्याचा शिंतोडा एक 15-20 मिनिट अर्धा तास पाणी द्यायचं आहे, जेणेकरून पानावर आपल्या खताचे डाग पडणार नाही. तर या पद्धतीनं पाणी द्यायचं हलकंसं. त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वापसा स्थिती झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग कोळपणी करून घ्यायची आहे. तर कोळपणी करत असताना एक त्याच्यामध्ये थोडासा बदल करायचा आहे, थोडा आपल्या राजमा पिकाला माती लागल या पद्धतीनं थोडी कोळपणी करून घ्यायची आहे, जेणेकरून माती लागल्यानंतर मुळाचा जारवा वाढणार आहे, फुटवेची आणि फुलकळी संख्या वाढणार आहे. तर युरिया तुम्ही टाकू शकता किंवा युरिया जर नसेल तुमच्याकडे खत, त्याचं शॉर्टेज असेल तर नॅनो युरियाची देखील आपण या पिकाला फवारणी करून घेऊ शकतो.
फवारणी करू.
तर सुरुवातीला एकदा 20-25 दिवसाच्या दरम्यान आणि फुलाच्या स्टेजमध्ये वरून नॅनो युरिया फवारला तरी चालतो.
त्यानंतर सर ह्या पिकासाठी पेरणी केल्यापासून ते काढणीपर्यंत पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे याच्याबद्दल सुद्धा माहिती सांगा.
या पिकासाठी आपल्याला सारखं परंतु थोडं थोडं पाणी देणं गरजेचं आहे. तर या पिकाला, राजमा या पिकाला आपण सतत त्याच पद्धतीनं थोडं थोडं या पद्धतीनं पाणी देणं गरजेचं आहे. याची मुळी उथळा असल्या कारणानं त्याच पद्धतीनं या पिकाचा जारवा हरभरा एवढा जास्त नाही. तर मुळी उथळा असल्या कारणानं आपल्याला सारखं पण थोडं थोडं पाणी द्यायचं आहे. तर सुरुवातीला बघा आपण ह्याला पेरणीनंतर, पेरणी अगोदर आपल्याला जर रान ओला असेल तर ह्या या ओलीवर आपण पेरणी करू शकतो, परतीचा पाऊस चांगला झाला असेल तर, किंवा ओलावा जर नसेल तर जमीन आपल्याला भिजवून घ्यायची आहे स्प्रिंकलरच्या साहाय्यानं, रान ओलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग वापसा स्थिती झाल्यानंतर पेरणी करायची आहे. तर उगवण्यासाठी एखादं पाणी देऊ शकता 2-4 दिवसानं. त्यानंतर बघा बी उगवल्यानंतर आपल्याला त्याला 5, 6, 7 दिवसाच्या दरम्यान 5व्या 6व्या दिवशी थोडं थोडं पाणी द्यायचं आहे. तर बघा जमिनीच्या प्रकारानुसार पाणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
एक साधारण
हलकी मध्यम जमीन असेल तर आपल्याला 5-6 दिवसाला पाणी द्यायचं आहे. त्याच पद्धतीनं काळी खोल कसदार असेल तर 7-8 दिवसाला एक स्प्रिंकलरच्या साहाय्यानं 3 तास 4 तास पाणी आपण देऊ शकतो. त्याच पद्धतीनं झाडाचं वय जसं वाढल, जशी भूक वाढल त्या पद्धतीनं थोडं पाण्याच्या पाळ्या वाढवल्या तरी चालतील.
वाढून जाऊ.
तर पाणी देत असताना बघा आपण ड्रिपच्या साहाय्याने याला पाणी देऊ शकतो, स्प्रिंकलरच्या साहाय्यानं, त्याच पद्धतीनं मिनी स्प्रिंकलरच्या साहाय्यानं रेन पाईपनं देखील आपण याला पाणी देऊ शकतो. त्याच पद्धतीनं बऱ्याच शेतकऱ्यांच्या खडकाळ मुरमाड जमीन असतील, हलक्या जमिनी असतील तर पाटपाणी पद्धतीनं देखील तशा पद्धतीच्या जमिनीला आपण पाणी देऊ शकतो. फक्त पाणी देताना काय करायचं, जास्त अति पाणी द्यायचं नाही, कारण हे कमी पाण्यात येणारं, कमी पाणी लागणारं हे पीक आहे. अति पाणी जर दिलं तर मर आणि मुळकूज रोगाचा प्रादुर्भाव ह्या पिकामध्ये वाढतो. त्याच पद्धतीने आपला राजमा पिवळापणा देखील वाढतो ह्याला. त्याच्यामुळे ह्याला नेहमी आपल्याला वापसा स्थितीमध्ये पाणी देणं गरजेचं आहे.
कीड रोग कुठले येतात आणि कीड रोग येऊ नये म्हणून किंवा आल्यानंतर त्याला स्प्रे कुठले करायचे, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं आहे, ह्याच्याबद्दल थोडं डिटेलमध्ये.
शेतकरी मित्रांनो, जेवढा रोल इतर सर्व गोष्टींचा आहे तेवढाच रोल आपला कीड रोग व्यवस्थापन याचा देखील आहे. तर या पिकावर बघा सुरुवातीला पेरणी केल्यानंतर खोडमाशी आणि चक्रीभुंगा या किडीचा प्रादुर्भाव होतो. तर त्यासाठी मी सुरुवातीला सांगितलं आहे कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं 20 दिवसाच्या नंतर या पिकावर बघा प्रामुख्यानं पाणी खाणारे आळी, पाणी गुंडाळणारे आळी, नाग आळी, त्याच पद्धतीनं शेंगा पोकारणारे आळी, त्याच पद्धतीनं हे वेलवर्गीय पीक असल्या कारणाने याच्यावर मावा, तुडतुडे, पांढरी माशी, थ्रिप्स, तर या पद्धतीच्या रसशोषक किडींचा देखील प्रादुर्भाव होतो. तर बघा सुरुवातीला किडींचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा वापर करायचा आहे, अवलंब करायचा आहे शेतामध्ये. तर त्यासाठी बघा सुरुवातीला राजमा पिकाची पेरणी करत असताना त्याच्यामध्ये 100 ते 150 ग्राम ज्वारीचं, बाजरीचं, मका असेल किंवा मग मोहरी असेल तर थोडं बी टाकायचं आहे पेरणी करताना, जेणेकरून काय होईल आंतरपीक पद्धतीमुळं तिथं पक्षी बसा येतील.
त्यांना जर राजमा पिकावरली आळी दिसली तर ती वेचून खाणार आहे. त्याच पद्धतीने ह्याच्यामध्ये पक्षी थांबे लावू शकता आपण. पिवळे निळे चिकट सापळे जर लावले आपले तर रसशोषक किडीचा प्रादुर्भाव देखील त्याच्यामध्ये 50 ते 60-70% कमी होऊ शकतो. त्याच पद्धतीने ह्याच्यामध्ये बघा आपण कामगण सापळे देखील लावू शकतो, जी शेवटला शेंगा पोखरणारी आळी येते आपल्या राजमा पिका, त्याच्या नियंत्रणासाठी एकरी 2 ते 3 कामगण सापळे आपल्याला लावायचे आहेत. फवारणी करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये लिंबोळी अर्काचा वापर करायचा आहे, जेणेकरून रसशोषक किडींचा प्रादुर्भाव कमी होणार आहे.
बरोबर.
तर या पद्धतीनं किडींचा आपल्याला नियंत्रण करायचं आहे. जास्त जर किडा आली तर तिथं रासायनिक तसेच जैविक औषधांचा देखील आपला वापर करायचा आहे. तर या पद्धती ही झाली किडींविषयी माहिती. त्यानंतर बघा या पिकावर सुरुवातीला पेरणी केल्यानंतर मर आणि मुळकूस या रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. तर त्यासाठी सुरुवातीला सांगितलं आहे की पेरणी अगोदर बियाण्याला आपल्या बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे.
बरोबर. बीज प्रक्रिया तर करायची.
तर त्यानंतर बघा या पिकावर तांबेरा रोग, करपा आहे, जीवाणूजन्य करपा आहे. आता हल्ली येलो मोजॅक रोगाचा देखील प्रादुर्भाव या पिकावर दिसून येत आहे.
बरोबर.
त्याच पद्धतीनं शेंगावरील करपा, उशिरा येणारा करपा, तर अशा रोगांचा याच्यावर प्रादुर्भाव आढळून येतो. तर या विविध रोगांच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय करायचं आहे, आंतरप्रवाही तसेच स्पर्शजन्य बुरशीनाशकांचा आलटून पालटून आपल्याला फवारण्या घ्यायच्या आहेत.
राजमा पिकाला नक्की फवारणी किती कराव्या लागतात, त्या फवारणी व्यवस्थापनाबद्दल जरा थोडं डिटेलमध्ये सांगा.
हो हो. तर शेतकरी मित्रांनो, राजमा हे वेलवर्गीय पीक असल्या कारणाने याच्यावर विविध प्रकारच्या किडींचा, त्याच पद्धतीनं वातावरणातील बदलामुळे रोगांचा देखील प्रादुर्भाव होतो. तर चांगलं जर उत्पादन घ्यायचं असेल, विक्रमी उत्पादनासाठी आपल्याला वेळेवर कीड व रोग व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. तर त्यासाठी बघा आपल्याला या पिकाच्या तीन महत्त्वाच्या अवस्था माहीत असणं गरजेचं आहे. या पिकाची पहिली आणि महत्त्वाची जी अवस्था आहे ती आहे वाढीची आणि फुटवेची अवस्था. तर 15-20 दिवसापासून ते 30 ते 35 दिवसापर्यंत या पिकाची वाढ आणि फुटवेची अवस्था चालू असते. दुसरी अवस्था आहे फुलाची अवस्था. तर ही अवस्था 35-40 दिवसापासून 55 दिवसापर्यंत साधारण ही अवस्था फुलांची चालू असते. आणि तिसरी जी अवस्था आहे ती आहे शेंगा भरण्याची अवस्था, शेंगामध्ये दाणे भरण्याची अवस्था 55-60 दिवसापासून 75 ते 80 दिवसापर्यंत ही अवस्था चालू असते. तर सुरुवातीला बघा वाढ आणि फुटव्यासाठी आपल्याला फवारणीचं नियोजन करणं गरजेचं आहे. तर ही पहिली फवारणी जी आहे आपल्याला 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान वाढ आणि फुटव्यासाठी आपल्याला घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला बघा वाढीसाठी तसेच फुटव्यासाठी विद्राव्य खतांचा वापर करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही माती परीक्षण केलेलं असेल जमिनीचं तर तुम्हाला कोणता खत वापरायचा, कोणता ग्रेड वापरायचा हे लक्षात येईल.
लक्षात येईल.
त्याच पद्धतीने ह्याच्यासोबत नॅनो युरिया वापरू शकता, लिंबोळी अर्क आपल्याला वापर करायचा आहे. एक रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी, नागाळीसाठी कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं सुरुवातीला मर आणि मुळकूज रोगाचा प्रादुर्भाव दिसतो, तर एक आंतरप्रवाही स्पर्शजन्य बुरशीनाशक, त्याच पद्धतीनं एक अमिनो बेस टॉनिकचा वापर करायचा आहे. फुटवेसाठी आपण संजीवकाचा देखील वापर करू शकतो. तर या पद्धतीनं पहिली फवारणी आपल्याला 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान घ्यायची आहे.
करून घ्यायची.
त्यानंतर दुसरी जी फवारणी आहे आपले फुलाच्या अवस्थेमध्ये करायची आहे 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान. तर फुलवाढीसाठी फुलगळ होऊ नये त्याच पद्धतीनं या फुलाच्या अवस्थेमध्ये वातावरणातील बदलामुळं, धुई धुक्यामुळं फुलांची गळ होते. तर या स्थितीमध्ये आपल्याला योग्य प्रकारच्या बुरशीनाशकांचा, कीटकनाशकांचा, टॉनिक, संजीवकांचा आणि खताचा फुलवाढीसाठी फुलगळ होऊ नये म्हणून वापर करायचा आहे. नॅनो युरियाचा देखील वापर करू शकतो. फवारणी करत असताना आपला सिलिकॉन बेस स्प्रेडरचा देखील वापर नक्की करायचा आहे. तर ही झाली दुसरी फवारणी. तिसरी जी आणि महत्त्वाची जी फवारणी आहे ती आपल्याला बघा एक 60% शेंगा आणि 40% फुलं असतील, म्हणजे एक 45, 50 किंवा 50 ते 55 दिवसाची अवस्था, जसं वातावरणात बदल होईल 50 ते 55 दिवसाच्या दरम्यान आपला शेंगा भरण्यासाठी, शेंगा फुगण्यासाठी काही फुलं राहिली असतील त्यांचं रूपांतर शेंगात होण्यासाठी, सेटिंगसाठी आपलं ही तिसरी फवारणी घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये आळीनाशक, रोगांसाठी बुरशीनाशक, त्याच पद्धतीनं खत व संजीवकाचा टॉनिकचा आपल्याला एक झाईम बेस टॉनिकचा वापर करायचा आहे. आणि शेवटची जर फवारणी गरज पडली तर आपला शेंगा भरण्याच्या अवस्थेत 60-65 दिवसाच्या नंतर 65 ते 75 दिवसाच्या दरम्यान आपला शेंगा फुगण्यासाठी, शेंगातील दाणे मोठे टपोरे वजनदार होण्यासाठी, शेंगांच्या लांबीसाठी, वजन वाढण्यासाठी दाण्यांचं शेवटची फवारणी आपला 65 ते 75 या दिवसाच्या दरम्यान आपला घ्यायचं आहे. मग वजन वाढीसाठी तुम्ही जिब्रेलिक ॲसिड असेल यासारख्या संजीवकाचा 0-0-50, 13-0-45 किंवा 0-52-34 सारख्या एखादं विद्रावक खत, अळीच्या नियंत्रणासाठी एक चांगला अळीनाशक आणि शेवटला तांबेरा, करपा, विविध रोग येतात, शेंगावरील ठिपके, काळे डाग असतील तर त्यासाठी एक चांगला बुरशीनाशकाचा वापर देखील करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, फवारणी करत असताना आपला सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर देखील आपला त्याच्यामध्ये नक्की करायचा आहे. तर या पद्धतीनं एक 3 ते 4 फवारण्या होत्यात, पण वातावरणात जर बदल झाला, अवकाळी पाऊस, सततचा गारवा, ढगाळ वातावरण असं तर एका दुसरी फवारणी त्याच्यानुसार आपल्या ह्याच्यामध्ये वाढू देखील शकते. तर या पद्धतीनं फवारणीचं नियोजन व व्यवस्थापन आपलं करायचं आहे.
त्याच्यानंतर आता ही फवारणी आपण सर्वच माहिती पाहिलेली आहे. आपलं राजमा पीक आता चांगलं येणार सुद्धा आहे. याची साधारणपणे काढणी किती दिवसामध्ये होते, एकरी उत्पादन किती होतं आणि एक साधारणपणे आता मार्केटचं तर काही सांगता येत नाही, पण साधारण भाव किती असतात, एकरी उत्पन्न किती मिळू शकतं?
हो. तर पेरणीनंतर बघा, जर हलकं मुरमाड जर जमीन असेल आपलं मध्यम, तर 75 दिवसानंतर याची काढणी चालू होते. जर बहारी काळी खोलकसदार जमीन असेल तर 80-85 दिवस देखील या पिकाला लागतात. एक 10 दिवसाचा कालावधी जमिनीचा कस असल्यामुळे वाढू शकतो.
बरोबर.
तर काढणी बघा, काही एकदम काढणीला हे पीक येत नाही, थोडं टप्प्याटप्प्यामध्ये काढणी ह्याची करावं लागते. ज्या झाडांच्या शेंगा भरलेल्या आहेत, वाळलेल्या आहेत, तर अशी झाडं तुम्हाला मजुराच्या साहाय्यानं, लेबरच्या साहाय्यानं काढून घ्यायची आहेत.
तर काढणी एक 5 ते 6 दिवसात तुमची काढणी होते. काढणी केल्यानंतर तर थ्रेशरच्या सहाय्यानं आपली मळणी यंत्राच्या सहाय्यानं आपल्याला मळणी करून घ्यायची आहे किंवा ट्रॅक्टर देखील त्याच्यावर आपण फिरवून हे ट्रॅक्टरचं त्याला मळणी करू शकतो. त्यानंतर त्याची उपडणी करून घ्यायची आहे. तर या पद्धतीनं आपण त्याचं मळणी करू शकतो. तर बघा, मळणी केल्यानंतर बघा आपल्याला साधारण बघा एक हलक्या मध्यम जमिनीमध्ये एक 8 ते 10 क्विंटलचा उतारा ह्या राजमा पिकाने दिलेला आहे. त्याच पद्धतीनं भारी खोल काळी कसदार जमीन असेल तर 12-14 क्विंटलपर्यंत ह्या पिकाचा उतारा आपल्याला शेतकऱ्यांना मिळालेला आहे.
जर योग्य व्यवस्थापन केलं तर एक 15 क्विंटलच्या पुढे सुद्धा उतार याचा जाऊ शकतो.
निघू शकतो. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत काटेकोर प्रत्येक गोष्टीचं जर आपण व्यवस्थापन केलं तर एकरी 14, 15, 16 क्विंटलपर्यंत देखील आम्ही ॲव्हरेज काढून ह्याचे दिलेले आहेत. तर सर्वात जास्त उतारा आम्हाला वरून जातीचा भेटलेला आहे याच्यामध्ये.
ह्याला भाव किती मिळतोय मार्केटमध्ये? सध्याची परिस्थिती काय आहे किंवा साधारणपणे किती भाव मिळतो?
तर राजमा पिकाचं भावाचं जे गणित आहे ते बघा, कोणत्याही पिकाचं मागणी आणि सप्लाय, डिमांड आणि सप्लाय ह्याच्यावर अवलंबून असतं. तर ह्या वर्षी पेरा झालेला जास्त झालेला आहे राजमाचं. महाराष्ट्रात क्षेत्र पेरणीचं वाढलेलं आहे. तर साधारण एक 5,000 ते 8,000 प्रति क्विंटल या पद्धतीनं राजमा पिकाची भावाची रेंज ह्या वर्षी राहू शकते.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता पाहिलं की आपण राजमा पीक हे नवीन आहे भरपूर शेतकऱ्यांसाठी. राजमा पिकाबद्दल एकदम डिटेलमध्ये माहिती सांगितलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ घेऊन येत असतो की ज्याच्यामध्ये तुम्हाला शेतीविषयी माहिती मिळत असते. आज आपल्याला कृषीतज्ञ अमरसिंह लोमटे साहेबांनी संपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. साहेबांचं कृषी सेवा केंद्र, राजमा खरेदी केंद्र, ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी तुम्ही त्यांचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवरती नंबर डिस्प्ले केलेला आहे. त्या नंबरवरती कॉल करून तुम्हाला विना कुठलाही चार्जेस घेता पूर्णपणे मोफत सर्व पिकाचं मार्गदर्शन केलं जातं. राजम्याचं तर तुम्हाला एकदम डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप तुमचं पिकाचा टप्पा कसा आहे हे पाहून पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. तुम्हाला कुठलीही कृषी उत्पादनं जर पाहिजे असेल तर तुम्ही दुकानाला व्हिजिट करू शकता. त्याचबरोबर राजमा विक्री तुमची अडचण असेल तर राजमा खरेदी केंद्रसुद्धा सरांचं आहे, त्या ठिकाणी येऊन तुम्ही तुमचा राजमा विक्री करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा त्यांच्या शेतामध्ये चांगलं पीक घेण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.
धन्यवाद.